लग्न तर चालू झालं.
हाय भाऊ बहिणींनो नमस्कार. भाऊ बहिणी, आता एकूण एक समजा कपड्याचा मला काय म्हणते, म्हणजे समजा कपड्याचा तो हे म्हणलं तो टोक काढत गाड्या. तुला आता घालतोय बघा गाड्या भाऊ बहिणींनो. काय भाऊ बहिणी, आता तुम्हाला सांगतो, ऐकलं ताई डोक्यात काय पण येतं भाऊ बहिणींनो. म्हणजे व्यवसाय असं तसं हे व्यवसाय करायचा ते व्यवसाय करायचा. तर भाऊ बहिणींनो, आज काय होतंय
मला माझ्या बॉक्सचे आहे का नाही
भाऊ बहिणींनो, आता आगात ड्रेस घालतोय गाड्या बरं का ह्याच्या.
बिझनेस कोणा चालवला माझं सोडवायचं बिझनेस आहे
पण काय भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो, एकटं ताईचं काय तो निम राहतंय की निम दुखतंयच.
ड्रायव्हर लोक जीडीसी गाडी घेऊन येते ना जीडीसी त्यांचं ऐकून दारूचा धंदा बी चालू स्वतः कसं चालू आहे का तसं चालवतो स्वतः दारूचा धंदा.
बाबा तुम्हाला दाखवतो किती कपडे आहेत बघा, एवढे कपडे आहे ते समजायच्या मला लावल्या त्या गड्या घालायला एवढं ताईनं तिला कसं सुसून आम्ही बरं का भाऊ बहिणीनं, चक्कर येते त्याला लय भाऊ बहिणीनं.
नाही दुखायला लागलंय
आता बघू दवाखान्यात कुठलं त्याला नेऊन सांगा तुम्हीच. दवाखाना केलं समजा केलं पण काय त्याला फरक पडलंच नाही. सकाळ सकाळ भाऊ बनवून राजभाऊ गेला कामाला, तरी ते म्हणते माझं पोट दुखतंय, मला हे होतंय ते होतंय. पण काय तर त्याला म्हणतो करत नका तो कामाला राहू दे, तर बी गेला कामाला बघा. की आता बाबा भाऊ बनवतात त्याला बी परपंचच आहे की काम नाही केल्यावर खायचं काय भाऊ बहिणीनं, बरोबर आहे का नाही? आता माझं काय होतंय, सदरा घेऊन लय मोठी चूक केली बघा मी. बाबा याला मला खपत नाही, मळ लगेच मळतात असले कपडे, त्याच्यामुळं नका म्हणलं होता घ्यायला.
बापरे माझी उघडा
पण काय आता भाऊ बहिणीनं नव्हतं घालाय कपडे म्हणून घेतलं ते. काल इकडे ताईनं कपडे धुतले टाकले वळायला भाऊ बहिणीनं कपडे. आता मला का नव्हतं आज काम, तर आपण एक लावलं मला काम भाऊ बहिणीनं. ते म्हणजे मला तब्येत लय खराब आहे म्हणले, तर ते तेवढं तो ते कर म्हणले, काय कपड्याचं ते म्हणले घाल घाल काल म्हणले गाड्या. आता ठेवतोय कपडे घालतोय गाड्या भावा बहिणीनं वळणे असं. काय भावा बहीण तुम्हाला सांगून फायदा तर आहे काय ना काय काय ना काय सरकार बघा माझे तर माग आहे भावा बहिणीनं.
येत नाही तर गड्या घालाय, पण कसल्या बसल्या घालतो. काय करायचं बाबा भाऊ बहिणींनो, निम्मे घातल्या तर निम्मे घालायचे तर पॅन्ट
बोलावलं आणखी. मी काय
तर म्हणा ठेवतो थांबा. भाऊ बनवून ते मागाशी दळण नट केलं वहिनीनं, मागा ठेवून आलो या. मग वाटतं वाटतं दळण कशाचं, ज्वारीचं, ज्वारीचं ज्वारी होती. आता गहू असते गहू लय लांबते पॅन्ट काही लबरवानीच लबरवानी लांबते पॅन्ट.
पिशवी टाकणार का?
जगा जगाय जगा. आता ह्याचे गड कसे घालायचे काय माहिती. येत ते त्याच्या गड्या घालतो भाऊ बहिणीनं, ते नाही का नाही गड्या घालायला. आणि कसं करून करून लय मोठं होते गडे, मोठा जगा आहे तर बारकं व्हायचे.
वडणी ती काय कशी काय?
बघ आता भाऊ बनवून गड्या घातल्यात आहे. तर तुमच्याकडं असं आहे का नक्की सांगा बरं का मला. आमच्याकडं वेगळंच असतं भाऊ, हा असतं बघा पद्धत. आमच्या इथली वेगळी वेगळी पद्धत आहे. आजपर्यंत माझ्या बायकोच्या साडीचा मी ती घातलं नाही त्या गाड्या. माझ्या बायकोच्या साडीचा गड्या घातला नाही मी. आता गड्या घालतो या बहिणीच्या कपड्याच्या गड्या घालतो भाऊ बहिणीला. काम लय बघितलं बरं का दुकानात मी बी. असल्या ह्या दुकानातले काम बघितले कप असल्या ह्याच्या मोठ्या मोठ्या मॉलमध्ये असं ते करा गाड्या कराय गाड्या गाड्या थोडंसं ठेवा ना कामाला भाऊ बहिणीनं मला. काय म्हणतात ते माणसं आहे ते कामाला माणसं आहे ती असले असले म्हणलं जाऊ द्या. तुमच्या इच्छा असं ठेवा म्हणलं. तुमच्या तर तुमच्या याच्यात नसेल ना नका ठेवू, माझं काय म्हणणं. गायवण आहे गायवण क्वालिटी. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, रेल दाखवायची, रेल गड घालायची. हो बहिणी चला आता घातल्या घड्या, आता ठेवतो कपाटामध्ये भाऊ बहिणींनो. तिथे बी गावात पडला कुठे बी टाकून देत आहे कसं बी काय बी काय करणार बाबा भाऊ बहिणींनो ह्याला काय म्हणा बरं का बाबा भाऊ बहिणींनो, मला गडे घाला इतकं बरं येतात ना, लय बरं येतात.
कसं हे उडतंयच, त्याच्यामुळं फॅन चालू आहे ना, फॅन एक कितला फॅन चालू आहे, टेबल फॅन एक आणि वरचा फॅन चालू आहे, त्याच्यामुळे उडतंय. बघा बघा, उडतेच. बघूला माझं बघा पाहुणा, बघूला माझं बघा. हा माझे कपडे आहेत, मी काय बी करेन, घड्या घालेन तिकडे फेकून देईन नेऊन. माझे कपडे आहेत ती महिन्यात बरं का भावाला कपडे, ह्या आकाश कपडे आहेत ती तुम्हाला सांगतो म्हणतोय असंच. वलच आहे काय हे काय ना काय, काय ना काय असतं बघा मला काम घरी असलो की मी मला काम नाही म्हणून जास्त काम लावून ठेवतो ती घरची.
बाबाचं.
तर घालायचं कसलं बी घातली राडा आवरायचं भाऊ बहिणीनं. चला मग आता भाऊ बहिणी एवढ्या घातल्या गाड्या, तर काय एवढे कपडे ठेवतो आता कुठं कुठं कपाटामध्ये, तो कपाटात ठेवतो कपाटात. चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. थोडीशी आपले केले कॉमेडी. चला भाऊ बहिणींनो.